नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
कोपरगाव तालुक्यात अवैध दारू विक्री विरोधात मोठी कारवाई. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी अहिल्यानगर पोलीस अधीक्षक माननीय श्री राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेनं कोपरगाव तालुक्यात अवैध दारू विक्री करणाऱ्या 5 व्यावसायिकांविरुद्ध छापे टाकले. या कारवाईत पोलीस अंमलदार अण्णासाहेब दातीर, गणेश लोंढे आणि विशाल तनपुरे यांच्या पथकानं 5 वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून 70,045 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम 65 ई अंतर्गत 5 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जप्त केलेला माल आणि त्यांची किंमत खालीलप्रमाणे: 1 6,960 रुपये, 2 18,960 रुपये, 3 4,455 रुपये, 4 2,100 रुपये, 5 37,600 रुपये. ही कारवाई माननीय श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर आणि माननीय श्री शिरीष वोमने उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडण्यात आली. अशा प्रकारच्या कारवाईमुळे समाजातील अवैध गोष्टींवर अंकुश आणण्याचा प्रयत्न सतत चालू आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.